या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. कुचन प्रशालेत भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपन्न. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपन्न झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्राध्यापिका करुणा गायकवाड आणि सहशिक्षक विजय गायकवाड यांनी बुद्धवंदना सादर केली. ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांनी आपल्या मनोगतामध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हणजे विचारांचा महासागर असून त्यांच्या प्रत्येक वचनात समतेची ज्योत आहे आणि अन्यायाविरोधात लढण्याचं बळ मिळतं. त्यांनी शिक्षण, संविधानाच्या माध्यमातून समाज परिवर्तनाची दिशा साऱ्या जगाला दिली आहे. बाबासाहेबांनी उच्चारलेले शब्द केवळ भाषण नव्हते, तर प्रत्येक मानवाला स्वतःच्या हक्कासाठी, समाजहितासाठी लढण्याची त्यांनी दाखवलेली वाट होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या प्रेरणादायी विचारांना उजाळा देणं हीच खरी आदरांजली ठरेल, असं मत त्यांनी व्यक्त केलं. तसेच प्रशालेचे सहशिक्षक बसवराज हिटनळी यांनी आपल्या मनोगतात स्वातंत्र्य, समता, न्याय व बंधुता या मानवतावादी विचारांची जाण असणाऱ्या महामानवाच्या जीवनगाथेस उजाळा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा कानमंत्र जगासाठी प्रेरणादायी असल्याचं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमास प्राध्यापक वर्ग, प्रशालेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
अशा समाजाच्या हितासाठी ज्यांनी आपले आयुष्य खर्ची घातले, ज्यांनी आपले आयुष्य खर्ची घातले असे महामानव विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची आज जयंती. यांच्या जयंतीनिमित्त त्यांना सर्वप्रथम मी वंदन करतोय. पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम साहेब आणि कुचन प्रशालेचे मुख्याध्यापक मेटे सर आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य निंबाळकर सर आणि प्रशालेचे उपमुख्याध्यापक धर्मशाळे सर, पर्यवेक्षक मेरगू सर, सामंत मॅडम आणि जोकारे सर आणि प्राध्यापक वर्ग आणि शिक्षक बंधू भगिनी आणि इतर कर्मचारी. 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशमधील इंदोर येथील महू या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. महू या शहराचे आजचे नाव आंबेडकर नगर असे आहे. त्यांची माता भीमाबाई आणि वडील रामजी यांचे ते 14वे अपत्य. वडील रामजी हे ब्रिटिशांच्या सैनिकामध्ये सुभेदार म्हणून कार्यरत होते.
ते महू या ठिकाणी आल्यानंतर ते सरकारी शाळेचे मुख्याध्यापक बनले आणि 1894 मध्ये जेव्हा ते निवृत्त झाले, निवृत्त झाल्यानंतर त्यांनी आपल्या मूळ गावी परतले. त्यांचे मूळ गाव म्हणजे कोकणमधील रायगड जिल्ह्यातील तालुका मंडणगड येथील आंबेडवे हे त्यांचे मूळ गाव. या ठिकाणी परतले. त्या ठिकाणी काही काळ वास्तव केल्यानंतर ते दापोली येथे वास्तव्यास गेले. दापोलीमध्ये मुलांच्या प्राथमिक शिक्षणाची सोय नसल्यामुळे त्यांनी सातारा या ठिकाणी सर्व परिवारासह वास्तव्यास गेले. साताऱ्यामधील सरकारी शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलीच्या इयत्तेमध्ये प्रवेश घेतला. तो दिवस होता 7 नोव्हेंबर इसवी सन 1900. 7 नोव्हेंबर इसवी सन 1900 या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शैक्षणिक कारकीर्द सुरू झाली. म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. याच शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूळचे आडनाव सपकाळ हे बदलून आंबेडकर असे करण्यात आले आणि आज या शाळेचे नाव प्रतापसिंह हायस्कूल असे आहे. इथे या ठिकाणी चौथीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते मुंबईमध्ये वास्तव्यास माध्यमिक शिक्षणासाठी वास्तव्यास गेले आणि मुंबईमधील सरकारी शाळेमध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण केले आणि मॅट्रिकची परीक्षाही उत्तीर्ण झाले. पुढे बडोदा संस्थानाचे महाराज सयाजीराजे गायकवाड यांच्या मदतीने ते मुंबई विद्यापीठातील BA ही पदवी प्राप्त केले. पुढे सयाजीराजे गायकवाड यांच्याच मदतीने अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी MA आणि PhD ही मिळवले. शिष्यवृत्तीची कालावधी संपल्यानंतर ते भारतात परतले. त्यावेळेस करवीर संस्थानाचे महाराज छत्रपती शाहू महाराज यांच्या मदतीने त्यांनी परत अमेरिकेत जाऊन कोलंबिया विद्यापीठातून परत मास्टर ऑफ सायन्स आणि डॉक्टर ऑफ सायन्स आणि तसेच दुसरी PhD ही त्यांनी त्याच ठिकाणी मिळवले आणि त्याचबरोबर लंडन विद्यापीठातून बॅरिस्टर ही पदवी सुद्धा त्यांनी मिळवली. बॅरिस्टर पदवी मिळवल्यानंतर ते भारतात परतले तेव्हा करवीर संस्थानाचे संस्थापक महाराज छत्रपती शाहू महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हत्तीवरून मिरवणूक काढले आणि एके प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असेही संबोधले की ज्ञानियांचा राजा असे संबोधून त्यांचा गौरवही केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलित समाजातील आपल्या जे बांधव आहेत त्या बांधवांना सार्वजनिक पाणवठे खुले नव्हते. ते सार्वजनिक पाणवठे खुले करून देण्यासाठी त्यांनी महाड येथील चवदार तळ्याचे सत्याग्रहही केले. हिंदू असून समाजातील बांधवांना मंदिरामध्ये प्रवेश नाकारला जायचा. समाज बांधवांना मंदिरामध्ये प्रवेश मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला.
अमरावतीमधील अंबाई मातेचे मंदिर आणि पुण्यातील पर्वती टेकडीवरील पर्वती मातेचे मंदिर आणि नाशिकमधील काळाराम मंदिर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला. आणि त्यानंतर तसेच समाजामध्ये विषमतेची शिकवण देणारे मनुस्मृती या ग्रंथाचे त्यांनी दहनही केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कामगार आणि स्त्रिया, महिला यांच्या हक्कासाठी सुद्धा त्यांनी झटलेले आहेत. पूर्वी कामगारांचे कामाचे तास 10-10 आणि 12-12 तास असायचे, तो तास त्यांनी कमी केला आणि 8 तास असे केले. आणि त्यांना हक्काची रजा नव्हती, त्यांना हक्काची 10 रजा सुद्धा त्यांनी मिळवून दिले. स्त्रियांना प्रसूती रजा इसवी सन 1925 मध्ये ब्रिटिशांच्या कारकिर्दीमध्येच त्यांनी स्त्रियांना प्रसूती रजा सुद्धा मिळवून दिलेली आहे. त्याचबरोबरीने पुरुष आणि स्त्री समान कामासाठी समान वेतन सुद्धा त्यांनी मिळवून दिलेले आहेत. वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मुलांच्या बरोबरीने समान वाटा सुद्धा स्त्रियांना त्यांनी मिळवून दिलेले आहेत. तसेच विदेशामध्ये स्त्रियांना मतदानाच्या हक्कासाठी संघर्ष करावा लागला, पण भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा हक्क त्यांना देऊ केलेले आहेत. समाजामध्ये जेव्हा भारताला स्वातंत्र्य देण्याविषयी इंग्लंडमध्ये गोलमेज परिषद भरवण्यात आलेली होती, त्या दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये इंग्रजांनी दलितासाठी स्वतंत्र मतदारसंघाची घोषणा केली होती. दलितासाठी स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे हिंदू समाजात फूट पाडणे या इंग्रजांच्या धोरणाविरुद्ध महात्मा गांधीजींनी येरवडाच्या तुरुंगातूनच आमरण उपोषण सुरू केले. तेव्हा महात्मा गांधीजींची प्रकृती आणि देशहित लक्षात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो दलितासाठी दिलेला स्वतंत्र मतदारसंघ नाकारला. आणि त्यानंतर अस्पृश्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सरकारसमोर मांडण्यासाठी आणि लोकांसमोर मांडण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी समाज या संस्थेची स्थापना केली.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastroliver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.